मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये आपलं स्वागत. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभर ठिकठिकाणी पडले होते. त्यातच santosh deshmukh हत्या प्रकरणातले आरोपी अनेक दिवस अटक न झाल्यामुळे सर्वपक्षीय सर्वधर्मीय मोर्चे देखील निघाले होते. मुख्य आरोपींसह सहा आरोपी पकडण्यात पोलिसांनी यश मिळवलं आहे. अद्यापही कृष्णा आंधळे आरोपी हा फरार आहे. तसंच या हत्या प्रकरणामध्ये आणखी कुणाची नावं येत आहेत का याचाही तपास पोलिसांकडून केला जातोय. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांच्यासहित भाजपचे आमदार suresh dhas, राष्ट्रवादीचे sandip kshirsagar या बीडमधल्या लोकप्रतिनिधींनी नेत्यांनीही हत्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवला. मराठवाड्यातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात या हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ मोर्चे देखील काढण्यात आले आणि मारेकऱ्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. मात्र manoj jarange patil आणि suresh dhas यांनी सातत्याने वाल्मिक कराड हा या प्रकरणातला मुख्य aka आहे असे आरोप केले. शिवाय या आकाचा aka जो कोणी आहे त्याचाही शोध घेतला पाहिजे अशीही मागणी धस हे सातत्यानं करतायत. त्यातूनच मग वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचे संबंध पाहता या प्रकरणामध्ये dhananjay munde यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करण्यात यावी, त्यांचा राजीनामा घेण्यात यावा अशा पद्धतीची मागणीही समोर येऊ लागली आहे. मंडळी ठिकठिकाणी झालेल्या या जन आक्रोश मोर्चामधून manoj jarange patil यांनी dhananjay munde यांच्यावरही टीका केली आणि त्या टीका करत असताना काहीसे आक्षेपार्ह आणि प्रक्षोभक देखील भाषा वापरल्याचं आपण पाहिलं. यांनी जर आपल्या समाजाला त्रास दिला तर यांना घरात घुसून हाणायचं, देशमुख कुटुंबाला त्रास झाला तर धनंजय मुंडेला रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही असे काहीसे वक्तव्य manoj jarange patil यांनी केले होते. त्यानंतर मनोज जरांगे यांच्या विरोधात बीड आणि परळी इथं अदखलपात्र गुन्हाही नोंदवण्यात आला. मंडळी manoj jarange patil यांच्या या वक्तव्यावरून आता राज्यभरात अनेक ठिकाणी ओबीसी संघटना आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. नुकतंच छत्रपती संभाजीनगर इथं काही ओबीसी नेत्यांनी पत्रकार परिषद घेत मनोज जरांगे यांच्यावर प्रक्षोभक भाषा वापरल्याबद्दल आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण केल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांना शिष्टमंडळासहित भेटणार आहोत, त्यांच्यावर कारवाई करण्याची विनंती करणार आहोत असं देखील हे नेते या पत्रकार परिषदेत म्हणाले. मंडळी santosh deshmukh कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर या प्रकरणापासून राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे, वंजारी समाजासारख्या लहान समाजाला टार्गेट केलं जाऊ नये असं देखील हे नेते म्हणाले. ओबीसी समाजाविरोधातली प्रक्षोभक भाषा थांबली पाहिजे, नाहीतर आपण राज्यभरात सगळ्या ओबीसी नेत्यांना जातींना एकत्र करू आणि एक मोठं आंदोलन उभारू असं देखील हे नेते म्हणाले. मंडळी नऊ डिसेंबर रोजी जेव्हा santosh deshmukh यांची हत्या झाली होती त्यानंतर या हत्या प्रकरणातले आरोपी एकाच जातीचे कसे काय आहेत असे प्रश्न उपस्थित झाले. त्यावरून manoj jarange patil यांनी मराठा समाजाचे मुर्दे पाडले जात आहेत, आपल्या जातीचा माणूस मारला जातोय असं म्हणत थेटपणे देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून जातीवादाला सुरुवात केली होती का असेही प्रश्न आता विचारले जात आहेत.
manoj jarange patil यांनी एका जनआक्रोश मोर्चामध्ये बोलत असताना santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनाही आता काही लोक त्रास द्यायला देत आहेत, त्यामुळे धनंजय देशमुख यांना काही करण्याचा प्रयत्न केला तर dhananjay munde यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य manoj jarange patil यांनी केलं होतं. त्यानंतर मात्र बीडमधला वंजारी समाज जरांगेच्या या वक्तव्याविरोधात पेटून उठला. ठिकठिकाणी ठिय्या आंदोलन देखील या वंजारी समाजाकडून करण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत हे आंदोलन चाललं होतं. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला तेव्हा कुठेतरी ते थांबलं. त्याचाच भाग म्हणून आज राज्यभरात अनेक ठिकाणी वंजारी समाजाने तसंच ओबीसी समाजाने जरांगे यांच्या विरोधात आंदोलन पुकारलं आहे. जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा तोपर्यंत ओबीसी शांत बसणार नाही असं म्हणत ओबीसी संघटना आणि नेते आक्रमक झाले आहेत. मंडळी, देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला आरोपींना शोधून त्यांना शिक्षा करावी लागेल. मात्र या प्रकरणामध्ये ज्यांचा संबंध नाही त्यांचीही नावं घेऊन manoj jarange patil समाजामध्ये संभ्रम निर्माण करतायत असं ओबीसी नेते म्हणाले. या प्रकरणावरून स्पष्टीकरण देताना मात्र manoj jarange patil यांनी आपण कोणत्याही जातीच्या विरोधात नाहीत, आपण कधीही कोणत्या जातीच्या विरोधात अपशब्द वापरले नाहीत, आपण केवळ त्या जातीतल्या नेत्याविरोधात बोललो आहोत असं जरांगे म्हणाले. कारण हेच नेते हे गुन्हेगारीला खतपाणी घालतायत, गुंडगिरी करतायत आणि त्यातून सत्तेचा खेळ चालवतायत असे आरोप जरांगे यांनी केले. मात्र manoj jarange patil हे देशमुख यांच्या प्रकरणावरून जातीयवाद करत आहेत का, त्यांना कोणीतरी आवर घातली पाहिजे. या प्रकरणावरून laxman hake यांनी देखील माध्यमांना बोलत असताना जरांगे पाटील यांच्यावर निर्बंध घालावेत, नाहीतर maharashtra भर ओबीसींना मोर्चे काढावे लागतील असा इशारा दिला आहे. मंडळी, राष्ट्रवादीचे jitendra awhad यांनी देखील या प्रकरणावर बोलत असताना आपणही वंजारी आहोत, मात्र या हत्या प्रकरणावरून समस्त वंजारी समाजाला टार्गेट करणं दुर्दैवी आहे असं म्हटलंय. भाजपचे आमदार suresh dhas यांनी सुरुवातीपासून santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये आवाज उठवल्याचं आपण पाहिलं. अगदी विधानसभेमध्ये देखील त्यांनी आवाज उठवला होता. या हत्या प्रकरणातले आरोपी पकडले असले तरी मुख्य आरोपी हा sudarshan ghule नाही तर त्याचाही कुणीतरी aka आहे आणि या आकाचा शोध घेतला पाहिजे असं धस म्हणाले. walmik karad आणि dhananjay munde यांच्यावर अप्रत्यक्ष त्यांनी आरोप केले. त्यामुळे suresh dhas यांच्या विरोधातही बीडमधला वंजारी समाज नाराज असल्याचं सांगितलं जातंय. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलं आहे आणि त्यातून या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी काहीतरी निर्णायक भूमिका घ्यावी असं देखील अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मंडळी, संभाजीराजे छत्रपती यांच्यासहित अनेक नेते देखील आता लवकरच राज्यपालांची शिष्टमंडळाच्या माध्यमातून भेट घेणार आहेत. त्यामुळे dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी देखील पुढे येऊ शकते असं सांगितलं जातंय. राज्यभरात santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध करत असताना निघालेले मोर्चे, manoj jarange patil यांच्या वक्तव्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आपल्याला वाटते का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.